विठ्ठल, पण त्या पोराची प्रॉपर्टी सांगू का जरा किती?
राजभाऊ.
बोल.
मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारी हे दोन मल्ल.
हा.
एक तगडी कुस्ती, जशी तुम्ही रोहनची कुस्ती मगाशी बघितली, त्याच तोडीतली लहान गटातील महान कुस्ती आहे. थोडे टाळ्या वाजून स्वागत करा कुस्तीचा. हा, बोला राजभाऊ.
साहेब, आदरणीय चव्हाण साहेबांना मी विनंती करतोय. साहेब, निळ्या कास्टूमचं पोरग लढतंय का? निळ्या कास्टूमचं साहेब, त्या पोराची जरा प्रॉपर्टी सांगा वाटती मला. ते पोरग मरईवाल्याच आहे. गावकुसाच्या कडेला पाल ठोकून राहणारी जमात आहे. त्याची प्रॉपर्टी आहे एक तळवट, चार गज आणि ते गज दाव्याने बांधायला दोन दावी आणि एक पातेल आहे घरात. ते कुठून तरी तुकडं मागून आणलेलं, ती शिजवून ती तुकडं खाणारं पोरग आहे. मात्र आपल्या विद्यालयाचं, आपल्या मराठवाडा विद्यापीठाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी ही दोन पोरं चालल्या समोरची. आता ह्या पोराला काय इन्कम टॅक्सची काय भीती नाही म्हणून मला सांगायला काय वाटते नाही त्याची प्रॉपर्टी. अशी माणसं समाजात आहेत. आणि चारची अक्षर कुणाची बघा. असं करू नका. युवराज, वाघ आहे तो वाघ, तर समोरचा शनी निंबाळकर आग आहे आग, हात लावली की पोळतोय.
काळे अमावस्या आणि पौर्णिमा एकत्र आली आणि एक गुणाची कमाई.
अमावस्या आणि पौर्णिमा एका दिवशी नळदुर्गला आली. आता खंडोबाची जत्रा कवा करायची तुमचं तुम्ही ठरवा.
पौर्णिमेला. यात्रा पौर्णिमेला आहे.
यात्रा पौर्णिमेला होणार हा.
पण अमावस्या घेऊन आली ना. हे बघा, दुहेरी पट काढतोय.
वा.
अरे टाळ्या करा थोडा, तुमचा बीपी वाढणार नाही आणि त्यांचा हौसला वाढणार. कुस्ती करायची, अतिशय छान.
हो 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 हो.
पिसाळला.
हा, एक वाघ आहे तर एक नाग है. वो काला नाग दिखता है, एक बार डस लिया तो पानी नहीं मांगने देता.
मध्ये वाजू नका शिंगे, इथं वाजलं असं वाजून ती कुस्ती सोडतील. हे काही जत्रेतलं मैदान नाहीये.
हा.
सेकंदाला, मायक्रो सेकंदाला महत्व आहे. पटावर पट चालू आहे. ए ग्रीप.
अतिशय सुंदर कुस्तीचा स्कोर सांगा मॅट चेअरमन. ओ, परत एकदा उपसतोय पट. No feeling red. एक चांगली कुस्ती. वा, न थांबता चालू आहे, न थकता चालू आहे. Sir, ground wrestling Mangesh sir. बर, स्कोर स्कोर स्कोर. टांग लावण्याचा प्रयत्न, परत दुहेरी पटाला लागतोय.
5 7.
5 परत 5-9.
7.
अतिशय छान, खूप छान, सुंदर सुंदर सुंदर. तन भी सुंदर, मन भी सुंदर, आप तो सुंदरता की मूरत हो.
तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा.
जिसने अतिशय छान. Only for 4.
4.
Rajbhavan, 500 रुपये माझे याला.
वा वा.
माझ्यातर्फे 500 रुपये बक्षीस.
ज्याच्याकडे धन आणि दानाचे ते धनराज भुजबळ सर 500 रुपयाचं बक्षीस देतात त्या पोराला.
अहो, गरीबाचं लेकरू आहे.
प्राध्यापक.
ओ, परत 4.
हो, पुन्हा
4-2. मला वाटतं कुस्ती थांबली असेल.
पाऊस पडायला लागला नळदुर्गला.
8 आणि 9 17 झाले.
देवांचा पाऊस.
आणि मला वाटतं 17-7. हा, बघून घ्या, बघून घ्या.
कॅम्प्युटर.
हा.
कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने.
बोला.
किती हो?
7-17. आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये शनिदेव धोंडीराम निंबाळकर हा पैलवान. आणि टाळ्या वाजवा. हे ना कोश्या.
कैलासवासी देवराव तुकाराम चव्हाण.